नमस्कार, मी पवार रमेश केशव, मंजुरीबाई माध्यमिक विद्यालय इथं सहशिक्षक म्हणून कार्यरत आहे. तर आज आपण पाहणार आहोत इलेक्ट्रॉन स्वरूपन काढण्याची ट्रिक्स. साधारणतः आपल्याला चार ऑर्बिट असतात. चार ऑर्बिटमध्ये एस, पी, डी आणि एफ यांची मर्यादा जर बघितली, म्हणजे यांची ऊर्जा जर बघितली की जास्तीत जास्त आपल्याला याच्यामध्ये किती मूलद्रव्य बसतात, तर या एस मध्ये दोन, पी मध्ये सहा आणि डी मध्ये दहा, एफ मध्ये चौदा. तर सुरुवातीला काय करूयात आपण, साध्या पद्धतीने एक, दोन, तीन, चार, पाच, सहा, सात हे नंबर लिहून घेऊयात. आणि पहिला जो ऑर्बिट आहे म्हणजे वन एस, ह्या कमी ऊर्जेचा असलेला मूलद्रव्य असणार आहे. जसे ऊर्जा वाढत जाईल तसे तसे आपले इलेक्ट्रॉन स्वरूप सुद्धा काय होईल, वाढत जाईल. नंतर टू एस लिहिलं, नंतर टू पी, नंतर three S, three P, three D, म्हणजे एक एक स्टेप आपली काय झाली, वाढत चाललेली आहे. तर आपण त्याच्या संदर्भात एक उदाहरण पाहूयात, म्हणजे आपल्याला लवकर आपल्या डोक्यामध्ये बसेल की इलेक्ट्रॉन कॉन्फिगरेशन कसं काढायचं. ह्या ट्रिकनुसार जर आपण काढलं तर आपण सोडियमचं पाहतोय आणि सोडियमचा अणुअंक आहे अकरा. तर अकरा कसं काढायचा, हा पहिला जो ऑर्बिट आहे तो घ्यायचा वन एस. आता वन एस म्हणजे एस म्हणल्याबरोबर आपल्याला त्याची मर्यादा किती आहे, दोनची, म्हणून आपण लिहिलं दोन इलेक्ट्रॉन गेले, दहा मधून अकरा मधून दोन गेले तर राहिले किती, नऊ. परत दुसऱ्या रो मध्ये आलो ऑर्बिटकडे, टू एस, टू एस घेतला म्हणजे हा एस आहे, एस ची मर्यादा दोन आहे म्हणून दोन इलेक्ट्रॉन गेले, दोन आणि दोन चार झाले, राहिले सात. पुढचा ऑर्बिट घेतलं टू पी, टू पी मध्ये मर्यादा किती आहे, सहाची, आणि इथे घेतले आपण टू पी बरोबर सहा, असे एकूण अकरा झाले. मग अकरा झाल्यानंतर पुढची स्टेप आली थ्री एस, आणि थ्री एस च्या डोक्यावरती किती लिहिले, वन लिहिले, म्हणजे two plus two four, four plus six ten, ten plus one. अशा प्रकारे एखाद्या कितीही अवघड असणाऱ्या आपण जे मूलद्रव्य आहे त्याचं इलेक्ट्रॉन स्वरूपन सहजपणे या ट्रिक्सनुसार सोप्या आणि साध्या पद्धतीने काढू शकतो. धन्यवाद.